हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
Happy birthday to you
तर इथे बघा, याच मॅडमचा बड्डे आहे, जो फोटो ठेवला आहे तो. ते मॅडम येऊ शकत नव्हत्या प्रत्येक गावामध्ये बड्डेसाठी, त्यामुळे त्यांचा फोटो ठेवून बड्डे सेलिब्रेशन केलं. तर इथे बघा, मी पपई चिरली होती, तर ती पपई ना बाहेर बसूनच मी त्यातलं बी काढत होते. पण काकू म्हणल्या की बी जर कोणी वलांडलं ना तर रातांधळे रातांधळेपणा लागतो बी वलांडल्याच्या नंतर, त्यामुळे बी बी कोणी वलांडायचं नसतं. तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या, कारण मला पण माहीत नव्हतं, काकूने सांगितलं मग मला माहिती झालं.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आमचा मनू आलाय, मी बोलायला चालू केल्या केल्या.
काय ग मनू, दूध दिलं नाही का तुला आज? समू, दूध दिलं नाही का ग पिल्लूला आज?
हा पिल्लूला मी दूध देऊनच आली.
कसं बघताय ग पिल्लू, कसं बघताय ग? लय गुणाचं पिल्लू आहे ग हे.
इकडे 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 ए पिल्लू, इकडे इकडे इकडे.
बघू ग माय, बघू ग सोन्या. नको ग समू, त्याला भूक लागली, जा दे, जा दूध दे, जा जा.
हा कर, हा हा हा, चल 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 चल. टाटा कर, टाटा. इकडे इकडे इकडे. हा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
हा हा, कसं बघताय, कसं बघताय ग, कसं बघताय पिल्लू, कसं बघताय, कसं बघताय बघा बडू आमचा.
आओ गो, आओ गो.
लय गुणा लय गुणाचं आहे माहिती का, लय म्हणजे लय गुणाचं आहे पिल्लू.
हा, चल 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 चल.
तर बघा, हा आता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेत. मी मगाशी बोलत होते तर अर्धेच बोलणं राहिलं, मनू कालवा करत होता त्यामुळं. तर जाऊ दे आता. तर आज आहे गणपती बाप्पाचा बड्डे, म्हणजेच गणेश जयंती आहे आज. गेल्या वर्षी गणेश जयंतीपासूनच मी सेवा चालू केली होती गणपती बाप्पाची चाळीस दिवसाची. मला खूप छान अनुभव आला होता, खूप म्हणजे खूप छान अनुभव आला होता. त्यामुळे मी आता मध्ये अकरा दिवसाची सेवा केली होती, पण काही कारणानं मला पाचच दिवसात सेवा घडली. पाच दुसऱ्या सहा दिवसात सेवा घडली नाही, पाचच दिवसात सेवा केली आणि नंतर गणपती बाप्पाची माफी मागितली की आता इथून पुढची सेवा नाही होणार म्हणून. तर आम्हाला आत्ता आजपासून सेवा चालू करायची आहे. तर दुर्वा जास्त काय भेटत नाही, तर थोड्याशाच भेटल्या तेवढ्याच आणलेत मी दुर्वा. तर तुम्हाला पूजा वगैरे काय दाखवणार नाही मी, कारण त्या दिवशीच टाकलं होतं पूजा वगैरे सगळं. आता डायरेक्ट फक्त मी सेवा वगैरे करतानाच तेवढं थोडंसं दाखवणार आहे, कारण तेच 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 होतं आहे त्यामुळे. तर बघा, आज समून ना कॉफी केली आमच्या, त्या दोघींनी पिऊन घेतली, काकून आणि समून. तर मला कॉफी आणल्या, मी राहिली होती, आईचा फोन आला होता त्यासाठी मी कॉफी प्यायची राहिली होती. माझ्या नावाची तसेच तिने फ्रीजमध्ये ठेवली होती. तर समूला ना तुम्ही आता पाहिलं असेल जसे व्हिडिओ म्हणजे जशी शिवानी लातूरला गेले तसं समूला किती चवना खायला लागतोय. तर आज काय हे करायचं, उद्या काय ते करायचं, उद्या काय ते करायचं, म्हणजे रोज काय तर काय तर काय तर नवीन तिला पाहिजे असतं खायला. तर तिला ना कॉफी खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. यावेळेस दूध जरा शिल्लक राहिलं होतं, कारण काल आमचं मासिक असल्यामुळे ना अण्णाने दूध आणलं होतं, तर ते दूध शिल्लक राहिलं होतं. लगेच तिच्या डोक्यात प्रकाश पडला की मला कॉफी करायची आहे उद्याच्याला. तर बघा चॉकलेट आणले, कॅडबरी चॉकलेट आणले, अजून काही काय आणलं का त्यासाठी, बिस्किट आणलं, कॉफी आणली, सगळं विकत आणलं तिच्या तिच्या पैशानं. तिच्या पप्पाने दिलं ना, ती जपू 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 ठेवते तिच्या पिगी बँकमध्ये. आणि मग असं काढते बाहेर थोडं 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 आणि असं काहीतरी कुटाणा करते. काही नवं जुनं करायचं म्हणलं ना आपले आपले पैसे खर्च ते आणि ते आपल्यापुरतंच करते. पण आज शिवानी नाही ना, त्यामुळे आम्हा दोघीला पण दिले समून. शिवानी असते तर ना तिला एकटीलाच केलं असतं, म्हणजे समूला एकटीला, शिवानीला थोडंसुद्धा दाखवलं नसतं. असले आमचे समूह आहे. बारकं जे सेंडीफळ असते ना ते असंच असते आगाव प्रत्येकाच्या घरातले.
मम्मी
कारण तुमच्या घरात पण असे बारके सेंडीफळ असतील ना, असेच असते प्रत्येकाच्या घरात, असेच असतात, मला माहिती आहे. <laughs> आमच्या घरात आमची समूह तशीच आहे.
धर पिऊन बघ.
तर बघा आमच्या समून ना कॉफी, तरी मला वाटतं दूध जरा कमी पडलं का गं समूह?
ओ किती पांढरे शिपट झाले ना, अजून दूध कमी पडले. कसले झाले?
छान केल्या कॉफी, खरंच छान केल्या. आती काय म्हणतात त्याला, आती टेस्टी <laughs> छान केली आहे समून आमच्या.
मन्या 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 बघा आमचा मन्या.
तर चला मी कॉफी पिऊन घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तुमच्यासोबत बोलत जर बसले ना, माझी कॉफी थंड आहे, ते थंडपणा कमी होईल त्याचा. त्यामुळे मग समू समूच्या आमच्या मागापासून मी ते मम्मी फोन ठेव आधी, कॉफी पिऊन घे, मम्मी फोन ठेव, कॉफी पिऊन घे. पण माझ्यासाठी फोन जास्त महत्त्वाचा होता, कारण आमची आई देवाहून जशी आली ना तसं मी आईला फोन केला नव्हता. मग मगाशी आईचा फोन आला होता, त्यामुळे म्हणलं फ्रीजमध्ये ठेव, माझ्या नावाची मी नंतर पिते. तर बघा मला आत्ता आणून दिली तिनं कॉफी. तर चला मग मी कॉफी घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर बघा माझी आत्ताच कॉफी पिऊन झाली, आत्ताच कॉफी पिऊन झाली. खूप छान कॉफी केली ती समोर, चहाची आठवण पण नाही आली, एवढी छान कॉफी केली होती. कारण कधीतरी आपण रोज चहा पितो, कधीतरी वेगळं जरा काही नवीन पिलो ना तर भारी वाटतं आपल्यालासुद्धा. तर चला समोर सांगितलं होतं आज चहा नाही प्यायचा, आज फक्त कॉफीवरच भागवायचं. तर तिघीला तीन गिलास केले होते. तर काकूंना पण आज चहाची काकूला पण नाही आठवण आली. असं म्हणलं जाऊ द्या, चहापेक्षा कॉफी खरंच चांगली आहे. आणि रोज जर आपण कॉफी पिलो ना तर कॉफीनं खरंच कलर गोरा पडतो आपला. कारण कशाहून सांगते मी, कारण मी कोणाचं तरी पाहिलं होतं बघा, कॉफी म्हणजे कॉफी कालवली होती दुधात का कशात तरी का मधामध्ये, आणि ते रोज चेहऱ्याला लावायची. मला वाटते मधातच चेहऱ्यात मधातच कॉफी कालवायची आणि चेहऱ्या <clears throat> लावायची, तर ते मास्कसारखं निघत होतं, मास्कसारखं असं. तर त्याने खूप छान फरक पडतो आपल्या चेहऱ्याला. कॉफी प्यायला पण चांगली आहे आणि चेहऱ्याला लावायला पण चांगली आहे. त्यामुळे आपल्या म्हणजे चेहऱ्यावरचे डाग वगैरे सगळे जातात आणि चेहरा पण क म्हणजे गोरा व्हायला मदत होते कॉफीनं. त्यामुळे आपल्या शरीराला कॉफी खरंच चांगली आहे. पण रोजच्या रोज कॉफी वगैरे आपल्याला काही पिणं होत नाही, कारण चहाची तलब म्हणजे चहाची तलब कॉफी शिवाय जात नाही, कॉफी तलब चहाशिवाय जात नाही म्हणतात ते काय खोटं नाही, कारण आपल्याला पहिल्यापासून चहाची सवय असते, त्यामुळे कॉफीनं आपली तलब जात नाही, म्हणून आपण कॉफी वापरतो वापरत नाही ती. तर असो, जाऊ दे. आता मला गणपती बाप्पाची सेवा चालू करायची आहे, कारण गेल्या वर्षीचा अनुभव मी शेअर केला होता. तर तेव्हा एका दादाची कमेंट आली होती की तुम्हाला एवढा छान अनुभव आला तर तुम्ही अगोदर का नाही आम्हाला सांगितलं, कारण आमचा तो व्हिडिओ खूप उशिरा गेला होता, पाच दिवसांना उशिरा गेला होता व्हिडिओ तो. त्यामुळे तर नंतर म्हणलं चला आता ह्या वर्षीपासूनच आता लवकर व्हिडिओ शेअर करू आपण. लवकर मी म्हणलं तरी आजच आहे हा व्हिडिओ, तुम्हाला उद्याच्याला येईल. तर आता मी पूजा वगैरे मांडणार आहे. तर गेल्या वेळेस जशी पूजा मांडली तशीच पूजा आता पण मांडणार आहे मी. साधे सिंपल एकदम, पूजाला काही चाटच नाही. गणपती बाप्पा मोठे तर आहेत ऑलरेडी, त्यांच्यासमोर फक्त अभिषेक करून छोटा गणपती मांडायचा आणि दुर्वा वगैरे व्हायचा, तर आरती उदबत्ती करायची, झाला आपला विषय. म्हणजेच काहीच नाही एवढं आठास त्याला आणि नैवेद्याला काहीतरी. तर गणपती बाप्पाला ना गूळ आणि खोबरं आणि गूळ खोबरं मोदक आणि तिळाचे लाडू, तिळाचे लाडू पण त्यांना खूप आवडतात. तर म्हणलं चला त्या दिवशी तिळाच्या चिक्क्या केल्या त्यांना, तर त्या खूप छान लागल्या होत्या, म्हणजे सगळ्यांनाच घरात आवडल्या होत्या. तर म्हणलं चला थोडे तीळ आहेत तर आता थोडेसे करून घेऊ आता, तेवढंच नैवेद्याला पण होईल आपल्याला आणि खायला पण होईल. कोणत्या तरी निमित्तानंच आपल्याला पण खायला भेटतं, आवर्जून तर आपण नाही करत खायला. तर असं चला, मी सांगितलं होतं की मी एक सेपरेट व्हिडिओ करते सेपरेट व्हिडिओ करते तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे म्हणून. दोन दिवस झालं मला काही टाईम भेटला नाही, चार दिवस झाला म्हणते मी आज. मला काय अनुभव शेअर करायचा होता माहिती का, आपण जेव्हा देवदेव करतो ना तर तेव्हा आपल्यापेक्षा जास्त लोकांना कोडं पडतं की ही किती देवदेव करतायत, ह्यांना काय अनुभव येत असेल, सारखं देवापाशीच बसून राहते, कामधंदा कवा करतात काय माहिती, ह्यांना काय जागेला बसून देव आणून देणार आहे का, कष्ट करायचं नको वाटतं ह्यांना, देवदेवच करायचं वाटतंय, देवाला कोडं किती घालायचं, किती देवाला मागायचं, आपल्या शरीराचा काय उपयोग आहे, मग आपलं शरीर झिजवायचं म्हणजे झिजवायचंच नाही, देवालाच मागून आपलं घर भागवायचं, असं कुठं असतं का मला सांगा तुम्ही. देव आपल्याला फक्त आपण देवापाशी बसलो दिवस ना रात्र तर देव देणार आहे का आपल्याला? पण देवाची सेवा कशामुळे करायची की आपण जे काय दहा पाच रुपये कमवतो की त्याला आपल्याला यश यावं म्हणून आपण देवदेव करायचं असतं. आणि आपलं जे बी काय संकट पुढे म्हणजे वाढून ठेवलेलं आहे तर ते देवदेव केलं ना आपलं संकट थोडं का होईना कमी पडतं नक्की. म्हणजे जे देवदेव करतात ना तर त्यांना शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे उगाच काही देव देवदेव करत नाही, ते देवाशिवाय आपण नाही, देवानंच आपल्याला घडवलेलं आहे, देवानंच हे विश्व घडवलेलं आहे सगळं. त्यामुळे देव आहेत तर आपण आहेत. पानसुद्धा झाडाचं हलत नाही देवानं जर ठरवलं, म्हणजे देवानं जर नाही ठरवलं तर देवाचं पानसुद्धा हलत हलत नाही, झाडाचं पानसुद्धा. एवढी देवाची लीला आघात आहे. तर ते कळणाऱ्याला काय नाही, कळणाऱ्याला काहीच नाही. तसं मला इतके देवाचे अनुभव आलेत, इतके देवाचे अनुभव आलेत ना, मला प्रत्येक वेळेस वाटतं काहीतरी काय करू मी आता देवासाठी, नेमकं काय करू, कोणची सेवा चालू करू असं मला वाटतंय. मला खूप छान अनुभव येतात देवाचे प्रत्येक वेळेसच.
गेल्या वेळेस अक्षरशः माझं एका महिन्यामध्ये एक लाख रुपये देणं फिटलं होतं, जेव्हा मी गणपतीची सेवा चालू केली होती चाळीस दिवसाची, तर तेव्हा. तर तुम्ही विचार करू शकता, एक लाख रुपये एका महिन्यामध्ये फेडणं म्हणजे काय चेष्टा आहे का मला सांगा. मान्य आहे की गणपती बाप्पामुळेच ते देणं झालं होतं. आम्ही गणपती बाप्पालाच जास्त म्हणजे दोष ठेवला होता की तुमच्यामुळेच देणं झालं, तुमच्यामुळेच देणं झालं. कारण ज्या दिवशी गणपतीची आरती होती त्याच दिवशी आमच्या गाडीत चोरी झाली होती, त्यामुळे आम्ही खूप दोष ठेवला. पण नंतर त्यांच्यामुळेच तेवढं सारलं झालं आमचं, सगळं सगळं सारलं झालं होतं. पण आपल्या कर्माचे काहीतरी भोग असतात, त्यामुळे अजून वाढतात आपले काहीतरी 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 ते, त्यामुळे ते तर आपलं संकट निवारण झालं सगळं गणपती बाप्पामुळं. त्यामुळे म्हणलं की चला, गेल्या वर्षी आता ह्या वर्षी आपलं चांगलं झालं म्हणून देवाला विसरून तर नाही चालत, देवदेव तर करावंच लागतंय, म्हणून चला करू म्हणलं. तर माझा जे विषय आहे ते दुसरीकडेच भरकटत चालला आहे, कारण एक बोललं ना तर एकच बोलत चालली मी. तर असं आता मला काय बोलायचं होतं, मला मेन अनुभव सांगायचा होता तुम्हाला. तर आमच्या आता चारधामला गेले होते, कारण मागं पंधरा दिवसाचे दोन धाम केलं होतं आणि आता दोन धाम, तर त्याच्यात त्यांचे दोन देवं राहिलेत. मगाशी सांगितलं मला बद्रिकेश्वर आणि अजून एक कोणचा तरी देव राहिला त्यांचा, जिथं म्हणजे महादेव महादेवाचं जे मंदिर आहे ते फक्त सहा महिनेच उघडं असतं, सहा महिने बंद असतं. का तर ते पूर्ण तिकडे बर्फ आहे, बर्फानं पूर्ण मंदिर झाकून जातं, त्यामुळे तिकडं गेले नाहीत ते. केदार हां केदार केदारनाथ आणि बद्रीनाथ हे दोन देव राहिले तिकडले करायचे, नाही तर त्याला अजून आठ दहा दिवस लागले असते त्यांना, ते देव तेवढे राहिले त्यांचे. तर त्यासाठी ना माझी इच्छा होती की आईला पाच हजार तरी द्यायला पाहिजे, आपण एवढ्या लांब देवाला चालले दोन चार धाम करायला, आपल्याला तर करणं होत नाही, तर आता पैसे द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे. पण माझ्याकडं तर ते पैसे पण नव्हते. पण तेवढ्यात चला, आपला लाडका भाऊ तर आहेच, लाडक्या भावाने खूप छान म्हणजे आपल्यासाठी म्हणजे ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी पैसे उपलब्ध करून दिलेत, दीड हजार का होईना, कारण त्याच्यातसुद्धा बरंच काम भागतं आहे आपल्याला वाटतं खरं. जेव्हा आपल्याला गरज आहे तर तेव्हा त्यांचा पैसा येतो आणि आपलं चांगलंच काम काहीतरी होतं. भाऊ पैसे देतोय म्हणून तो वाईट कामाला नाही घालवायचं, काहीतरी चांगलं काम करून दाखवायचं. कोणी तर म्हणजे कोण काहीतरी विकायला आणून ते दोन चार दीड हजाराचे तीन हजार करतात, तीन हजाराचे पाच हजार करतात, कोण तर ते पैसे आलेले देवाला लावतात, कोण आपल्या घरामध्ये संसाराला लावतं. एकेकाच्या घरात तर एकेका टायमाला चूलसुद्धा पेटत नाही, तर तेवढं त्यांचे दीड हजार आल्यावर त्यांचं भागतं. असं बऱ्याच घरामध्ये आहे कुठं कुठं. तर तेच लाडक्या भावाचे पैसे आले होते माझे त्याच पिरियडमध्ये, त्यातच मी पदरचे पाचशे रुपये घातले म्हणजेच माझ्या शिलाईचे, आणि आईला पण दोन हजार दिले. माझ्या मनात कुठंतरी हुरहुर राहिली होती की मला पाच द्यायचे होते पाच द्यायचे होते, पण ॲडजस्ट नाही झाले, कारण तुम्हाला तर माहितीच होतं की आमचा दीर वारल्यामुळे हे महिनाभर झालं घरीच होते, महिना दीड महिना घरी होते. मग नगदीच गाडीवर गेले होते, त्यामुळे पैशाची सोय काय झाली नाही. मग तेवढेच दोन हजार दिले मी. मनात हुरहुर राहिली माझ्या की मी दोनच दिले दोनच दिले म्हणून, पण अक्षरशः तुम्हाला कुठं सांगत नाही, सहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत, म्हणजेच किती सहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत म्हणलं ना, चार चौदा दिवस, हां चौदा दिवसामध्ये म्हणजे संक्रांतीच्या पिरियडमध्ये बरोबर दहा बारा तेरा हां बारा ते तेरा दिवसामध्ये दहा हजार रुपयाची माझी कमाई झाली शिलाईच्या कामाची. मला इतकं नवल वाटलं ना, दहा दिवसा म्हणजे बारा तेरा दिवसामध्ये मी एवढी कमाई केली आणि एवढं शिवलं, मला जी मला विश्वास वाटत नव्हता म्हणजे मी एवढं शिवलं का म्हणून. कारण आमच्याकडे शिलाई पण जास्त नाही, आमच्याकडे फक्त आता तरी मी संक्रांतीपासून शिलाई वाढवले. तर पहिलं तर नास्तरला फक्त एकशे वीस रुपये शिलाई होती आणि साध्याला फक्त साठ रुपये शिलाई आहे आमच्याकडं, शिलाई नाही जास्त इकडं. आत्ता मी वाढविले, साध्याला सत्तर रुपये केले, नाश्त्याला दीडशे रुपये केले आता. आणि आणि त्याला लेस वगैरे काय लावायचं म्हणलं तर मग दोनशे रुपये शिलाई आत्ता केली जस्ट मी. तेव्हा शिलाई पण खूप कमी होती, तरी माझी दहा हजार रुपयाची कमाई झाली. मला इतकं नवल वाटलं, इतकं नवल वाटलं ना, म्हणजे माझा विश्वासच पडत नव्हता की मी दोन हजार रुपये फक्त दिले तर माझे दहा हजार रुपये इकडं फायदा झाला म्हणून. नंतर माझ्या बिशा वगैरे हे बिशा द्यायच्या होत्या, गटाचे हजार द्यायचे होते, हे द्यायचं ते द्यायचं, संसार म्हणलं ना आपल्या मागं कंटिन्यू देणं देणं देणंच असतं, ह्याचं द्यायचं त्याचं द्यायचं त्याचं द्यायचं, घरात हे आणायचं ते आणायचं चालू असतं. सगळं जाऊन माझे हजार रुपये उरले होते, तर तेच हजार रुपये मी आईला पाठवून दिले. म्हणलं चला, माझ्या मनात कुठेतरी हुरहुर होती की मला पाच हजार द्यायचे होते, पण तेवढे काय शक्य झाले नाही. नंतर कष्टाचे गेल्या वेळेस तर लाडक्या भावाचे दिले होते. म्हणलं आपल्या कष्टाचं काहीतरी देवाला लावावं, म्हणलं आपल्याला तर जाणं होत नाही देवाला तिथपर्यंत, म्हणून मी नंतर हजार रुपये पाठवून दिले अजून माझ्या स्वतःच्या कष्टाचे म्हणून. तर त्यात एक मला समाधान वाटलं, म्हणजे चांगलं वाटलं. तर तुम्ही विचार करू शकता की आपल्याला देवानं, मी जर देवाला दोन हजार दिले नसते तर देवानं मला एवढी कमाई दिली असती का, तुम्हीच सांगा. एकशे वीस रुपये आणि साठ रुपये शिलाई फक्त ब्लाऊजला, तर दहा बारा तेरा दिवसामध्ये एवढे पैसे मी कमवू शकले असते का, तुम्हीच सांगा मला नक्की. घरातलं तर काम असतं आपल्या मागं, घरातलं सगळं काम करून एवढे पैसे कमवायचं म्हणजे काही चेष्टा नाही. कारण मला तर आठवतं आहे की मी आत्तापर्यंत महिन्यालासुद्धा माझे दहा हजार रुपये होत असतील मला तर कधी वाटलं नाही, कारण मी आजपर्यंत कधी हिशोब लिहूनच ठेवला नाही. ह्यावेळेस लिहून ठेवत होते तर ह्या महिन्यामध्ये नाही ना मग वीस ते पंचवीस हजाराची माझी लेवल लागते शिलाईची, म्हणजे वीस हजार तरी कुठे गेले नाहीत ह्या महिन्यामध्ये. आता सहा तारखेला मी हिशोब केल्याच्यानंतर तुम्हाला सांगेलच की किती शिलाई आली माझी, किती होते. तर एवढी आजपर्यंत मला कधी शिलाई आली आली असेल असं मला तर वाटत नाही. एवढा देवाचा अनुभव आहे. देव केल्याच्या नंतर आपल्याला कुठंच कमी पडत नाही. जिथं अडचण आली तिथं आपल्याला देव उभा राहतो. जिथं अडचण आली माणसाच्या रूपात म्हणा, म्हणजे लेकराच्या रूपात म्हणा, कशाच्या पण रूपात आपल्याला पावलं पावलावर देव उभा राहतो म्हणजे राहतो. त्यामुळे मी देवाला कधीच विसरत नाही. पण आजूबाजूचे लोकं असतात काहीतरी थोडंफार कुचकन काचकन आसन तसन बोललेले, कोण तर म्हणतं की कंटिन्यू देवापाशी बसायचं, टाळ वाजवायचं, माझा नवरा चांगला कर, माझा नवरा चांगला कर असं म्हणायचं. पुन्हा कोण काय म्हणतं की कंटिन्यू जेव्हा बघल तेव्हा ह्यांची पोथी पुराणच असते. ते मलाच म्हणून नाही, प्रत्येक देवदेव करणाऱ्याला प्रत्येकजण नावं ठेवतं, ठेवत नाही असं नाही. स्वतःला तर काय करणं होत नाही, स्वतः पण करतात, करत नाही असं नाही, पण मोठ्या मोठ्या देवं करायचे. म्हणजे आता मी नाही सांगत जास्त करून, मी जर जास्त बोलत बसले ना तर माणसाला वाटतं की हे आमच्यावरच अवलंबून बोलायली म्हणून करतात, ते पण करत नाही असं नाही. पण माझं कसं असतं, माझं पोथीपुराण वाचन जास्त असतं, कारण मला काय वाटतं वाचनानं आपल्या ज्ञान मिळतं. जेवढं आपण वाचन कराल तेवढं आपलं घर पण शांतत राहतं. घरामध्ये घरामध्ये आपली वास्तू जी आहे तर ते शांतता राहते आपल्या घरामध्ये, आपलं पण थोडंफार ज्ञान वाढतं पोथीपुराण पोथी वाचण्यानं. असं तर आपल्याला वाचन काही करणं होत नाही, मग देवाचं जर आपण वाचन केलं तर काही वाया जाणार आहे का मला सांगा तुम्हीच. समजा आता नवनाथ पारायण केलं, आपल्या घरात काही वाईट बाधा काही असेल, कुणाच्या पायानं काय आपल्या घरात येईल कधी येईल काही सांगता येत नाही. म्हणजे चार दिवस चांगले चार दिवस वाईट जातात प्रत्येकाचेच, तर तेच आपलं थोडंफार कमी व्हावं त्यासाठी नवनाथ पारायण म्हणा, आपलं गुरुचरित्र म्हणा, स्वामी सारामृत म्हणा, काही पण वाचन केलं तर कधीच वाया जात नाही आपलं. एवढी मी गॅरंटी देते. चांगलं असतं ते वाचन केलेलं, आपलं ज्ञान पण वाढतं आणि आपल्या घरात पण शांतता शांत वाटतं आणि आपल्याला पण समाधान वाटतं की माझ्या घरामध्ये शांत शांतता सुख समाधान सगळं आहे म्हणून. त्यामुळे मी देवदेव करते. पण असं जाऊ दे आता, लोकांचं काम असतं बोलायचं, लोकं बोलल्याशिवाय राहत नाही ती, आणि आपण काय आपलं केल्याशिवाय राहत नाही ते. ऐकावे जगाचे करावे मनाचे असं असतं. तर असं जाऊ द्या. आणि मी जेव्हा गुरुवार करत होते ना तर तेव्हा माझं बघून, मी तुम्हाला मागच म्हणले होते ना, मी गुरुवार करायले काय पण करायले मी टेटसला टाकते माझ्या. कशामुळे टेटसला टाकते की मी जर म्हणजे पूजा वगैरे काय मांडून जर टेटसला टाकले तर माझं बघून समोरच्याला वाटावं की बाबा खरंच ह्यांनी किती देवदेव करतात, मग आपण पण काहीतरी करायला पाहिजे असं माणसाच्या मनात येतं, कुठंतरी वाटतं. मी ह्यावेळेस आता बरेच दिवस झालं गुरुवार सोडून दिले होते, तरी मला एका ताईने विचारलं की तुम्ही आत्ता टेटसला काय टाकत नाही, देवधर्म सगळा सोडून दिला का, काय करत नाहीत का म्हणून. पण मी म्हणलं नाही, म्हणजे आता सारखं तर गुरुवार कुठं करायचे, मध्येच केले होते त्यामुळे आता काही केले नाही, तर करणार आहे म्हणून. मग त्यांच्याकडूनच मी मा म्हणजे स्वामी सारामृतचा ग्रंथ आणला आणि मग गुरुवार चालू केले. तर मी जेव्हा गुरुवार करत होते ना तर तेव्हा आमच्या गल्लीतल्या कमीत कमी बघा तिघी चौघी बायकांनी गुरुवार चालू केले होते. रंजनताई म्हणून आहेत, लातूरच्याच, आम्ही दोघी एका गावच्या, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि ते जयाताई एक आहेत त्यांनी, आणि अजून दोघी तिघीने व्हिडिओ केले, म्हणजे गुरुवार केले होते. व्हिडिओ करते म्हणून व्हिडिओ चालले तोंडात, गुरुवार करते केलेत त्यांनी. एवढे छान अनुभव आलेत ना त्यांना, त्यांचे म्हणजे त्यांना वाटलं पण नव्हतं की गुरुवार केल्याच्या नंतर एवढा छान अनुभव येईल म्हणून. एवढा छान त्यांना स्वामींनी अनुभव दिला. मी कधीतरी शेअर करेन तुमच्यासोबत अनुभव, आत्ता नाही शेअर करणार त्यांचे अनुभव, स्वतः त्यांना विचारेन आणि मग नंतर मी तुमच्यासोबत अनुभव शेअर करेन स्वामींचा आलेला. मला तर माहितीच आहे त्यांना काय अनुभव आले तरी, पण तरी डबल एकदा पूर्ण सविस्तर विचारेल आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल. मी एवढं कशामुळे सांगते तुम्हाला देवाचा अनुभव, आमच्या आईचा बी अनुभव चार धामला गेलेला का सांगितला का, आपण जेवढं देव करतो ना तेवढं आपलं वाया जात नाही कधीच. आणि आपण जेव्हा लोक देवदेव करतात त्याला कधीच काही बोलायचं नाही कोणाला, उलट ते करतायत ना बाबा खरंच चांगली गोष्ट आहे, आपल्याला तर करणं होत नाही, ते करतात ना तर करू द्या.
आपला काहीतरी सपोर्ट. आमच्या घरात ना तुम्हाला कुठं सांगत नाही, मी जेव्हा देवदेव करत होते ना तर तेव्हा घरातले सगळे विरोधात होते. मला सगळे म्हणायचे काय उठलं सुटलं देवच करते, असंच करते, तसंच करते. पण आत्ता मला आत्ता कुणीच काही बोलत नाही. उलट काकू मला म्हणतात की तू आता किती दिवस झालं काय वाचन नाही, काय नाही, सेवा सेवा बंद केली का सगळी, आणि ते गणपतीचं वाचन ती पण बंद केलं का, असं असतं काकूचं आता. आणि आमच्या नवऱ्याचं पण तसंच असतं. हां आता काय उपास फिपास काय नाहीत काही की, गुरुवार नाहीत काही की चालू आता काय नाही काही की, बरं बरं असं. <laughs> म्हणजे त्यांना पण बुचबुचं वाटतं की मी जर काही नाही केलं ना तर त्यांनासुद्धा बुचबुचं वाटतं, म्हणजे घरात रखरखी सुटल्याने वाटतं त्यांनासुद्धा. म्हणून ते मला विचारतात की तू काहीच कर कसं काय केलं नाही यावेळेस सोडून दिले. त्यामुळे मग मला पण तसंच वाटतं, म्हणून मी डबल गुरुवार चालू केले. गुरुवार चालू करायचं फक्त कारण तेवढंच आहे. आणि गणपती बाप्पाची सेवा सेवा कशामुळे करते की गेल्या वर्षी मला एवढा छान अनुभव आला, त्यासाठी मी यावर्षी करते. ह्या वर्षी देवाला काही मागायचं नाही, मला सहकुशीनं सेवा करायची म्हणून करायची. आपलं काम तर काय बारा महिने चालूच राहणार आहे. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, प्रत्येकाला कष्ट करावेच लागतात. रात्री मला अक्षरशः तीन वाजल्या होत्या झोपायला. तीन वाजेपर्यंत मी ब्लाऊज शिवत होते. सकाळी साडेसहाला उठून अजून एक ब्लाऊज कंप्लीट केलं आणि नंतर मी आंघोळ वगैरे करून नंतर दिंडीमध्ये गेले होते. दिंडीतला व्हिडिओ काही घेतला नाही मी दिंडीतला व्हिडिओ काही घेतला नाही मी, कारण एवढं डोक्यात नाही आलं माझ्या व्हिडिओ घ्यायचा दिंडीतला, त्यामुळे नाही घेतलं मी. फक्त येशीपर्यंत म्हणजे पुलापर्यंत सोडायला गेले होते. आमच्या गावापाशी पूल आहे तिथं सोडायला गेले होते. तिथून आले. आल्याच्यानंतर एका मॅडमचा बड्डे होता, म्हणजे त्या मॅडम इथे येऊ शकत नव्हत्या, त्यांच्या फोटोवर बड्डे केला होता सकाळ. तर गणपती बाप्पाची पाच दिवसाची सेवा चालू केली होती तेव्हा रोजच अकरा ते अकरा वेळेस मी अथर्व शीर्षक म्हणत होते. आणि माझा आवाज ना खूप मोठा आहे, मी छोट्या आवाजात माझी या सेवा कधीच नसते. मला छो म्हणजे हळूहळू बोलताच येत नाही, म्हणजे हळून सेवा करता येत नाही, मोठ्याने माझी सेवा असते. आणि मी आवाज पण खूप मोठा काढते. <laughs> घरात वाचन करायला ना तर माझा रोडला आवाज जातो. तर एक इथं दादा बसले होते, तर ते मला म्हणले की किती बी जरी देवदेव केलं ना तरी तिथंच आहे, नाही केलं तरी तिथंच आहे, संकट येणारं येतच आणि जाणारं जातच, उपाशी कशामुळे मरायचं. म्हणजेच चतुर्थी होती त्या दिवशी, त्यांना वाटलं की मी दिवसभर उपवासीच आहे, पण मी फराळ केली होती, पण त्यांना काय माहिती की मी फराळ केली का नाही तर माहीत नव्हतं त्यांना. तर ते मला असे बोलले. मला म्हणजे त्या दिवशी मी त्यांना काही उत्तर दिलं नाही, कारण माझी पूजा चालू होती. मी बाहेर चंद्राला धूप दीप द्यायला आले होते आणि तुळशीला, त्यामुळे मी काही बोलले नाही. तर मला एक सांगायचं आहे की देवदेव केल्याने संकट येणारं ती येतच, मान्य आहे मला, येतच संकट, येत नाही असं नाही, पण ते आपलं कर्म असतं. आपलं जसं कर्म आहे ना तसं आपल्याला शिक्षा भोगावी लागते आणि तसं आपल्याला संकट येतं. पण देवदेव केलं ना तर ते आपलं कमी कमी होत चालतं. एखादं संकट जर मोठं येणार असलं तर ते मोठं येत नाही, छोटं संकट येतं. तर त्याला सामोरे जाण्याची पण ताकद आपल्याला देवच देतो. आणि ते जे संकट आहे ना तर दारातूनच आपलं माघारी जातं. थोडंफार का होईना आपल्याला चटका सहन करावाच लागतो, नाही असं नाही, का तर आपले कर्म असतात, काहीतरी चांगले कर्म असतात, वाईट कर्म असतात, हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे थोडा का होईना चटका सहन करावाच लागतो, नाही असं नाही. पण देवदेव केल्यानं कमीत कमी पुढचे दिवस येणारे तरी आपल्याला चांगले येतात, एवढं तर मला माहिती आहे, कारण मी स्वतः अनुभव घेते त्यामुळे मला माहिती आहे. तर असो चला, लोकांना माहीत नसतं की आपण आपल्या घरात काय करतोय काय नाही, त्यामुळे लोकं बोलणारे बोलत असतात, त्यांच्याकडे इग्नोर करायचं आणि आपलं जे आहे ते करायचं. तर असो चला, आता माझा व्हिडिओ खूप मोठा होईल. मला आता गणपती बाप्पाची सेवा करायची आहे आणि मला त्या तिळाचे काप किंवा लाडू दोन्हीतून एक काहीतरी करायचे गणपती बाप्पासाठी, त्यांचा बड्डे आहे म्हणून. आपण आपल्या लेकराचा बड्डे असल्याच्यानंतर केक करतो, तर त्यांच्यासाठी मी तिळाचे लाडू किंवा चकल्या काहीतरी बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओसोबत कंटिन्यू राहा तुम्ही पण. बनवल्यावर तुम्ही बघितले, पण थोडंसं शेअर करेल थोडं थोडं. तर चला मग आता
गणेश जयंती असल्यामुळे मला गणपती बाप्पासाठी आज वेगळं काहीतरी करायचं होतं. तर त्यांना तिळाचे पण लाडू खूप आवडतात, त्यामुळे म्हणलं की चला आज तिळाच्या वड्या बनवू. तिळाच्या वड्याचा व्हिडिओ मी मागं शेअर केला होता, त्यामुळे यात काही दाखवलं नाही, कारण व्हिडिओ बराच मोठा झाला आहे ऑलरेडी. तर इथं माझी गणपतीची पूजा वगैरे मी सगळी मांडून घेतली आणि आता माझी गणपती बाप्पाची आरती करायला. तर तुम्हा सगळ्यांना माघ महिन्यातील गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते इथेच, कारण बराच व्हिडिओ मोठा झाला आहे. त्यामुळे मी आता माझी जी गणेश जयंतीची जे म्हणजे काही सेवा आहे तर ती मी नंतर करेल. तोपर्यंत मी आता व्हिडिओचा एंड करते. बाय. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.